याला लाईटीला सर्किट झालाय. तर मग गणपाला फोन करतो. गणपा घरी आहे का? हॅलो, गणपा आहे का?
हा, बोल ना कृष्णा भाऊ.
अरे गणपा, एक काम कर ना, इकडं हिरवे ना मला वायरीला जरा लाईटीचा जरा सर्किट झालाय. तू गावात आहे का गावात?
हा, गावातच आहे ना.
तेवढा डिपे जाऊन खटका बंद कर ना, मी इकडे जरा नीट करून घेतो.
बर बर, चाल, करतो मी खटका बंद.
हा, चालेल चालेल.
मग अडचण आहे, जर का नाही थिंगल्या पडल्या तर जायचा पेटून.
चढू का वर म्हणा?
चढ वर, चढ चढ.
एक केला ना खटका बंद?
केलाय केला, कर.
आईला मुतून आलो असं त्या बरा झाला असा. इकडे कवर ध्यान ठेव आता, यांचा कवा काम उरकत आहे. ऊ दमच नाही निघत, जातोच बुवा आता.
खटका तर खाली करून टाकलाय कोणा. गव्हाला पाणी भरायचं इकडं यांच्या वानगुळीने दिलाय खाली.